अभी एक फैशन हो गया है, ambedkar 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 ambedkar. इतना नाम अगर भगवान का लेते तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता।
भाजपचे वरिष्ठ नेते व केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी मंगळवारी लोकसभेमध्ये आपल्या भाषणादरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात केलेल्या विधानावरून आता मोठा वाद निर्माण झाला आहे. Congressच्या खासदारांनी दिलेल्या संविधान विरोधी चर्चेला उत्तर देण्यासाठी amit shahंनी भाषणाच्या सुरुवातीला डॉक्टर आंबेडकरांचा उल्लेख केला. त्यालाच घेऊन विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. आज हाच विरोध दर्शवण्यासाठी विरोधी पक्षातील अनेक खासदारांनी हातात डॉक्टर आंबेडकरांचा फोटो घेऊन लोकसभेच्या बाहेर आंदोलन केले. त्याचे पडसाद राज्यातही उमटले व राज्याच्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनातही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी शहांच्या विधानावरून नाराजी व्यक्त केली आहे. परंतु amit shah नेमके काय म्हणाले होते आणि यावर सत्ताधाऱ्यांचे काय म्हणणे आहे हे अनेकांना ठाऊक नाही. हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. मंगळवारी लोकसभेमध्ये एक देश एक निवडणूक विधेयक मांडण्यात आले. यावर विरोधकांनी सदर विधेयक हे संविधान विरोधात आहे असा आक्षेप घेत विरोध दर्शवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात हे विधेयक असून संघराज्य पद्धतीच्या मूलभूत तत्वांना विरोध करणार असल्याचे विरोधकांनी संसदेत आवाज उठवला. याच विरोधाला पुढे नेत अनेक खासदारांनी आपली भूमिका सदनासमोर मांडली. त्यानंतर या सर्व विरोधाला उत्तर देण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री amit shah उभे राहिले आणि त्यांनी विरोधकांवर निशाणा साधला. आपल्या भाषणाची सुरुवात करताना त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेतले, मात्र त्यांची नाव घेण्याची ही शैली आता टीकेची धनी ठरली आहे. amit shah म्हणाले की आता एक फॅशन झाली आहे, ambedkar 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 ambedkar, एवढं नाव जर देवाचं घेतलं असतं तर स्वर्ग मिळाला असता, असे म्हणत amit shahंनी मंगळवारी विरोधकांवर निशाणा साधला. याच मुद्द्यावरून आता विरोधकांनी amit shahंवर टीकेची झोड उठवली आहे. ज्या पद्धतीने amit shahंनी अनेकदा डॉक्टर आंबेडकरांचे नाव घेतले ते अपमानास्पद असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. amit shahंच्या या विधानाचा व्हिडिओ विरोधकांकडून समाज माध्यमांवर व्हायरल केला जात आहे. Congressच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनीही हा व्हिडिओ एक्सवर पोस्ट करत amit shahंवर निशाणा साधला आहे. सुप्रिया श्रीनेत यांनी व्हिडिओ पोस्ट करत लिहिले आहे की बाबासाहेबांचा असा अपमान केवळ आणि केवळ तीच व्यक्ती करू शकते जिच्या मनात बाबासाहेबांच्या संविधानाबद्दल द्वेष आहे.
ज्यांच्या पूर्वजांनी शोषित आणि वंचितांसाठी दूत असलेल्या बाबासाहेबांचे पुतळे जाळले तेच असं बोलू शकतात. या संघाच्या लोकांना बाबासाहेबांच्या नावाचा एवढा त्रास का होतो? त्यांना या नावाबद्दल इतकी घृणा का आहे? असा सवालही, असा प्रश्नही श्रीनेत यांनी यावेळी उपस्थित केला. एका बाजूने विरोधकांकडून अशी टीका होत असताना सत्ताधारी भाजप समर्थकांकडून अमित शहांनी काँग्रेसनेच बाबासाहेबांचा अपमान वेळोवेळी कसा केला हे पटवून देण्यासंदर्भात काही ऐतिहासिक संदर्भ देण्याआधी हे विधान केल्याचे म्हटले आहे. अमित शहांनी डॉक्टर आंबेडकरांचा अपमान केलेला नाही हे सिद्ध करण्यासाठी भाजपच्या समर्थकांकडून अमित शहांच्या याच भाषणातील व्हिडिओचा पुढील भाग व्हायरल केला जात आहे,
करने की नीति थी। मान्यवर, अभी एक फैशन हो गया है, अभी एक फैशन हो गया है, ambedkar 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 ambedkar. इतना नाम अगर भगवान का लेते हैं तो 7 जन्मों तक स्वर्ग मिल जाता। अच्छी बात है ना? ना सुनिए तो, सुनिए ना, आप सुनिए ना, मैं बताता हूं। हमें तो आनंद है कि ambedkar का नाम लेते हैं। ambedkar का नाम अभी 100 बार ज्यादा लो, परंतु साथ साथ में ambedkar जी के प्रति आपका भाव क्या है ये मैं बताता हूं। मान्यवर, ambedkar जी को देश की पहली कैबिनेट से इस्तीफा क्यों दे दिया? ambedkar जी ने कई बार कहा कि अनुसूचित जातियों और जनजातियों से हुए व्यवहार से मैं असंतुष्ट हूं, सरकार की विदेश नीति से मैं असहमत हूं और आर्टिकल 370 से मैं असहमत हूं। इसलिए वो छोड़ना चाहते थे। उनको आश्वासन दिया गया, आश्वासन पूरा नहीं हुआ, उन्होंने इग्नोरेंस के चलते इस्तीफा दे दिया। और एक श्री BC Roy ने पत्र लिखा कि ambedkar और राजाजी जैसे दो महानुभाव मंत्रिमंडल छोड़ेंगे तो क्या होगा? तो नेहरू जी ने उनको जवाब में लिखा है, राजाजी के जाने से तो थोड़ा बहुत नुकसान होगा, ambedkar के जाने से मंत्रिमंडल कमजोर नहीं होता है। मान्यवर, ये विचार जो kharge जी कह रहे हैं ना, क्या आपत्ति है, जिसका विरोध करते हो उसका वोट के लिए नाम लेना कितना उचित है? क्योंकि अब ambedkar जी को मानने वाले पर्याप्त संख्या में आ गए हैं, इसलिए आप ambedkar ambedkar कर रहे हो। मान्यवर, मुंबई के मेयर ने एक पत्र लिखा था।
ज्यामध्ये अमित शहांनी कशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक मुद्द्यांवर कोणतीही दखल न घेण्यात आल्याने पहिल्या नेहरू सरकारमधून मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे, याबद्दलची माहिती संदर्भासहित वाचून दाखवल्याचं चित्र दिसत आहे. परंतु केंद्रीय मंत्री amit shah यांनी डॉक्टर आंबेडकरांच्या राजीनाम्याची जी कारणे वाचून दाखवली ती किती खरी आहेत यावरून नव्या वादाचा जन्म होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.